नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के ट्वेंटी फोर या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. पहा तर आजचा व्हिडिओ आहे आपला जाहिराती संदर्भात. दहावी पासवर गट ड म्हणजेच ग्रुप डी या पदासाठी जी आहे ती जाहिरात निघालेली आहे परमनंट स्वरूपाची. तर पहा त्याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्याआधी मित्र हो, आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, ही संपूर्ण जाहिरात आहे, यामध्ये सविस्तर स्वरूपाची माहिती दिलेली आहे. ही जाहिरात तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. तर पहा यातले आपण महत्त्व महत्त्वाचे पॉईंट जे आहे ते पाहणार आहोत, जेणेकरून आपला वेळ जो आहे तो वाया जाणार नाही. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी पोस्ट जी आहे आपली ती आहे गट ड वर्ग चार ची पोस्ट आहे, ग्रुप डी ची क्लास फोर चं पद या ठिकाणी यांनी दिलेलं आहे. त्यानंतर पहा दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे टोटल व्हॅकन्सी. तर या ठिकाणी टोटल व्हॅकन्सी तुम्ही पाहू शकता सहाशे ऐंशी जे आहेत त्या एकूण जागा आहेत त्या निघालेल्या जाहिरातीमध्ये. त्यानंतर पहा एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे आपलं ते लागणार आहे दहावी पास, म्हणजे तुम्ही किमान दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर पहा वेतनमान जर आपण बघितलं तर वेतनमान आहे आपलं पंधरा हजार रुपये ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये, म्हणजे एकूण हे जे वेतनमान दिलेलं आहे ते आहे, त्यामध्ये भत्ते अलाउन्सेस जे आहे ते तुम्हाला ॲड केलेले आहेत यामध्ये. तर पाहू शकता तुम्ही हे वेतनमान तुम्हाला म्हणजे सॅलरी जी आहे ती तुम्हाला राहणार आहे. त्यानंतर पहा वयाची अट जर आपण बघितली तर वयाची अट तीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत दिलेली आहे, अठरा ते अडोतीस वर्ष. आणि जर तुम्ही मागासवर्गीय असाल म्हणजे कॅटेगरीमधून जर बिलॉंग करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी पाच वर्षाची सूट देण्यात आलेली आहे, म्हणजे अडोतीस आणि पाच जर आपण केले तर एकूण वय जे आहे ते त्रेचाळीस पर्यंत चालणार आहे मागासवर्गीयांसाठी. आणि ओपन कॅटेगरीमध्ये जर, जर तुम्ही अप्लाय करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी एज असणं आवश्यक आहे अठरा ते अडोतीस. त्यानंतर पहा शुल्क जे आहे परीक्षेचं म्हणजे परीक्षा फी जी आपल्याला भरायची आहे ती आहे एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांसाठी नऊशे रुपये. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शुल्क जे आहे ते टोटल हजार रुपये तुम्हाला लागणार आहे आणि जर तुम्ही कास्टमधून येत असाल तर तुम्हाला नऊशे रुपये या ठिकाणी भरावे लागणार आहेत. त्यानंतर पहा नोकरीचं ठिकाण जर आपण पाहिलं तर नोकरीचं ठिकाण राहणार आहे आपलं नागपूर जिल्हा महाराष्ट्र, म्हणजे नागपूर जिल्हा हे तुमच्या नोकरीचं ठिकाण राहणार आहे. त्यानंतर पहा ही ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे, यावर येऊन तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे ती मिळू शकते. या ठिकाणी जी डिटेलमध्ये वेबसाईटवर तुम्हाला ॲड आहे ती मिळून जाईल आणि तसं आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा आपण टाकलेली आहेच. त्यानंतर पहा खाली काही आणखी महत्त्वाचे पॉईंट्स दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. या भरतीकरिता ऑनलाईन अर्ज करायचा आहे, म्हणजे अर्ज जो आहे तो ऑफलाईन तुम्ही करायचा नाहीये, फक्त ऑनलाईन स्वरूपात या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर पहा ही जी वेबसाईट आहे यावर तुम्ही अर्ज करू शकता, वेबसाईट या ठिकाणी आपण दर्शवलेली आहे. त्यानंतर पहा फक्त अर्ज फक्त वरील पोर्टलद्वारे स्वीकारला जातील, म्हणजे तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर अर्ज करू शकत नाही, या पोर्टलवरच तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. त्यानंतर पहा, ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम दिनांक जी आहे ती तीस जानेवारी आहे. तीस जानेवारी शेवटची दिनांक आहे, त्यानंतर आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. त्यानंतर पहा, सविस्तर माहितीसाठी कृपया जाहिरात पाहावी, म्हणजे आणखी डिटेल जर तुम्हाला माहिती हवी असेल तर ती जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आलेली आहे. आणि अधिक माहितीसाठी W W W dot G M C Nagpur dot O R G या वेबसाईटवर दिलेली आहे, म्हणजे या वेबसाईटवर जाऊन तुम्ही आणखी डिटेलमध्ये माहिती मिळवू शकता. तशी जाहिरातीमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर पहा मित्रो, ही होती जाहिरात. तीस जानेवारी याची शेवटची तारीख आहे आणि दहावी पासच आहे, तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. परमनंट गव्हर्नमेंट जॉबची ही तुम्हाला संधी आलेली आहे. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.